नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव. आज दिनांक 9/7/2025. सबस्क्राईब नक्की करा आणि महाराष्ट्रातील पिकाचे बाजारभाव बघा. बाजार समिती नेवासा घोडेगाव उन्हाळा कांदा आवक 37,119 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1850 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव निफाड उन्हाळा कांदा आवक 5472 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1591 रुपये, सर्वसाधारण दर 1451 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक 8224 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1632 रुपये, सर्वसाधारण दर 1375 रुपये क्विंटल. बाजार समिती मनमाड उन्हाळा कांदा आवक 1500 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1601 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळा कांदा आवक 3565 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1751 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल.